नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष रेसिपीजमध्ये उपवासाची इडली आणि फक्त 2 मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही इडली पाहणा अगदी दुधासारखी पांढरी शुभ्र आणि कापसासारखी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओवरूनच समजलं असेल आपली इडली अजिबात चिवट किंवा चिकट झालेली नाही, मस्त अशी रवाळ दाणेदार तयार झालेली आहे. अशी इडली खाताना ना घशाला दाटल्यासारखं सुद्धा वाटत नाही, इतकी मस्त अशी आपली इडली टम्म फुगून तयार झालेली आहे. आज आपण साबुदाणा आणि भगर जराही न भिजवता न आंबवता ही इडली तयार केलेली आहे. फक्त 20 ते 25 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. अगदी ज्या लोकांना उपवास नाही ना ते सुद्धा आवडीने खातील इतकी ही इडली चविष्ट तयार झालेली आहे. आता ही उपवासाची चटणी पाहणा दिसायलाच किती सुरेख दिसत आहे, चवीला तर अतिशय अप्रतिम तयार झालेली आहे. आता नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासामध्ये रोज वेगवेगळं काय बनवून खावं तर असा प्रश्न तुम्हाला जर पडला असेल तर अशी न भिजवता न आंबवता झटपट अशी 20 ते 25 मिनिटांमध्ये तयार होणारी इडली सर्वांनी एकदा जरूर करून पाहावी. इडली कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच जे बाजूचं बेल आयकॉन असतं ना ते सुद्धा प्रेस करायचं, म्हणजे कसं मी ज्या रेसिपीज टाकेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन आधी भेटेल. उपवासाची इडली तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 1 वाटी भगर घेतलेली आहे. आता भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ, वरी किंवा सामाके चावल असे देखील म्हटले जाते. ज्या वाटीने भगर मोजून घेतली अगदी सेम त्याच वाटीने मोजून आपल्याला ह्या ठिकाणी पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. 1 वाटी भगरीसाठी पाव वाटी साबुदाणा घाला, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ही घेतलेली साबुदाणा आणि जी भगर आहे ना ती धुवून किंवा भाजून घ्यायची अजिबात गरज नाही, दोन्ही कच्चेच आपल्याला वापरायचे आहेत. आता एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली भगर आणि साबुदाणा काढून घेऊयात. झाकण लावून आपला रवा जसा जाट रवा जसा असतो ना, रवाळ रवा, तसंच अगदी बारीक करून घ्यायचा आहे. एकदम देखील बारीक पीठ करायचं नाही. तुम्ही जास्तीचं बारीक पीठ केलं ना तर आपली इडली जी आहे ना ती दाणेदार होत नाही, रवाळ होत नाही, चिकट चिकट होते. त्यामुळे लक्षात ठेवा, जाड रवा ज्याप्रमाणे असतो ना त्याप्रमाणे थोडंसं रवाळच ठेवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल ना साबुदाणा व्यवस्थित बारीक होणार नाही तर तुम्ही थोडासा आधी भाजून घेतला ना तरी काहीच हरकत नाही, थंड झाल्यानंतर बारीक करून घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे ज्याप्रमाणे जाड रवा असतो त्याप्रमाणे मी थोडंसं हे रवाळच ठेवलेलं आहे.
आता तुम्ही हे तयार केलेले जे पीठ आहे ना ते 15 दिवस हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता. लागेल तेव्हा तुम्ही याचे अप्पे, आंबोळ्या किंवा डोसे करून सुद्धा खाऊ शकता. आता ज्या वाटीने आपण सुरुवातीला साबुदाणा आणि भगर मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून आता अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना तर इडल्या ना अजूनच चवीला छान तयार होतात. चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आहे ते दह्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं असं दह्यासोबत मिक्स करून घेतलं. आता ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चांगलं भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, लगेच एकदम जास्त पाणी घालू नका, लागेल तसं पाणी घाला म्हणजे तुमचा अंदाज चुकणार नाही आणि आपलं जे इडलीचं बॅटर देखील आहे ना अगदी व्यवस्थित असं तयार होईल. चला तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेऊयात. हे पहा, सुरुवातीला घेतलेलं अर्धी वाटी पाणी घालून मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा मला मिश्रण फार घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीपेक्षा थोडंसं पण कमी पाणी घालणार आहे लागेल तसं, आणि छान असं आपलं हे बॅटर तयार करून घेणार आहे. हे पहा, मला या ठिकाणी टोटल पाऊण वाटी पाणी हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. तुम्ही या ठिकाणी पिठाची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तीचं घट्ट किंवा ह्यापेक्षा जास्तीचं पातळ करायचं नाही. जर तुम्ही अगदीच मिश्रण पातळ केलं ना तर तुमच्या इडल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित फुगणार नाही. हे पहा, परफेक्ट. आता हे जे मिश्रण आहे ना ते आपल्याला साधारणतः 20 ते 25 मिनिटांसाठी भिजायला साईडला ठेवून देऊयात, कारण आपण पहा भगर आणि साबुदाणा अजिबात भाजून घेतलेला नाही आहे, भिजवून घेतलेला नाही आहे. त्यामुळे हे मिश्रण आहे ना तयार केलेलं साधारणतः 20-25 मिनिटं भिजवणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या इडल्या मस्त अशा टम्म फुगतील. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही हे मिश्रण 1-2 ताससुद्धा भिजत ठेवू शकता. तर सकाळी सकाळी बनवलं आणि जेव्हा तुम्हाला दुपारी बनवायचे असतील ना इडल्या तर बनवून ठेवा सकाळी सकाळी उठल्यावर आणि साईडला ठेवा भिजत ठेवायला, रिझल्ट आहे ना अजून छान भेटतो. हे पहा, या ठिकाणी साधारणतः 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण मी भिजवण्यासाठी साईडला ठेवलेलं होतं, अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भिजल्यामुळे आपलं मिश्रण थोडंसं फुगल्यासारखं वाटत आहे. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, पाणी वगैरे घालायची अजिबात आवश्यकता नाही. आज आपण इन्स्टंट अशी इडली तयार करणार आहोत, आंबवणार वगैरे नाही आहे या पिठाला. त्यामुळे आपला जो इनो फ्रूट सॉल्ट असतो ना ते अख्खं पॅकेट आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. जर तुम्हाला इनो घालायचा नसेल ना तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा किंवा अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी खाण्याचा सोडासुद्धा घालू शकता. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी 1-2 चमचे पाणी घालायचं आहे. आता इनो घातल्यानंतर मात्र हे जे मिश्रण आहे ना ते एकाच दिशेने फटाफट असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं इनो अगदी छान असं मिक्स झाल्यामुळे आपलं जे मिश्रण आहे ना इडलीचं ते छान असं हलकं फुलकं होतं, जाळीदार तयार होते इडली आणि खाताना ना घशाला दाटल्यासारखं सुद्धा वाटत नाही.
हे पहा, इनो चांगला असा मिक्स करून घेतलेला आहे. मिश्रण पहा ना, अगदी मस्त असं फुलून डबल झालेलं आहे. छान अशी छोटी छोटी त्याला जाळी पडलेली आहे. मस्त असं हलकं फुलकं झालेलं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी इनो, खाण्याचा सोडा काहीही वापरायचं नसेल ना, तर तुम्ही काय करायचं, हे मिश्रण आहे ना ते असंच ना साधारणतः 5-6 तास तरी आंबवून घ्या. आंबवून घेतल्यामुळे काय होतं, छान अशी जाळी पडते, खाण्याचा सोडा किंवा इनो घालायची आवश्यकता पडत नाही. चला तर आता आपण लगेचच ह्याच्या इडल्या तयार करून घेणार आहोत. इडल्या तयार करण्यापूर्वी पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी पाहून घ्या. आता एका साईडला ना जे स्टीमर आहे ना, ते स्टीमरमध्ये मी पाणी घालून आधीच ते उकळायला ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्यावरती ही इडलीची भांडी ठेवायची, म्हणजे कसं आपल्या इडल्या छान फुगतात. मी इडलीच्या पात्रांना चांगलं असं तूप लावून घेतलेलं आहे. उपवासाची इडली तयार करत आहोत म्हणून तूप लावलेलं आहे. तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. आता प्रत्येक पात्रामध्ये एक एक दीड दीड पळी आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. आता ही इडली बनवायला इतकी सोपी आहे ना, झटपट तयार होते. विशेष म्हणजे काहीही न भिजवता न आंबवता 20 ते 25 मिनिटांमध्ये आपली ही इडली तयार होते. हे पहा, अशा प्रकारे मी भांड्यांमध्ये मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता एका साईडला स्टीमरमध्ये जे पाणी ठेवलं होतं ना, ते सुद्धा अगदी उकळी आलेली आहे बघा पाण्याला. हे उकळत्या पाण्यावरती ही इडलीची जी प्लेट आहे ती ठेवून द्यायची आहे. असं पाणी उकळलेलंच असलं पाहिजे आधी खाली, तरच तुमची इडली फुगणार आहे. बरेच लोक काय करतात, पाणी असंच थंड ठेवतात, नंतर गॅस चालू करतात इडलीचं भांडं ठेवल्यानंतर, त्यामुळे सुद्धा तुमची इडली फुगत नाही. हे सुद्धा एक मेन कारण आहे, लक्षात ठेवा. आता साधारणतः एक मोठ्या गॅसवरती आपल्याला 15 मिनटं तरी ही इडली छान अशी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी साधारणतः 15 मिनटं झालेली आहेत. मोठ्या गॅसवरती इडली मस्त अशी मी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इडली मस्त अशी टम्म फुगलेली आहे. साबुदाण्याचे ना थोडे थोडेसे दाणे शिल्लक राहिलेले असतील, त्यामुळे थोडेसे तुम्हाला लाल डाग दिसत असतील, पण काहीच हरकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर तुमचा साबुदाणा व्यवस्थित बारीक झाला नसेल ना, तर काय करायचं, थोडंसं भाजून घ्यायचं आधी आणि नंतर बारीक केला ना म्हणजे कसं छान असा बारीक होतो. इडली छान तयार झालेली आहे, अजिबात चवीला वगैरे फरक पडणार नाही यामुळे. हे पहा, परफेक्ट. आता जे उरलेले मिश्रण आहे ना, त्याचीसुद्धा मी इडलीचं एक भांडं लावून देते. आणि आता ह्या ज्या इडल्या आहेत ना, त्या पूर्णपणे थंड करून घेते, त्यानंतर डिमोल्ड करायचे आहे. तोपर्यंत आपण झटपट अशी 2 मिनिटात तयार होणारी चटणी तयार करून घेऊया. उपवासाची चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी पाववाटी भाजलेले शेंगदाणे, पाववाटी डेसिकेटेड कोकोनट, मूठभर कोथिंबीर आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे घेतलेले सर्व साहित्य छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आज मुद्दामच डेसिकेटेड कोकोनट वापरून चटणी करते, कारण गणपतीसाठी आणलं होतं. उगाच जास्त दिवस राहिले ना मग त्याचा वास येतो म्हणून टाकलं. वास येण्यापेक्षा वाया जाण्यापेक्षा करून टाकूया आज ह्याची चटणी. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल ना, तर तुम्ही या ठिकाणी ताजा ओला नारळाचे बारीक बारीक काप वापरले तरी सुद्धा चालते.
ताजा नारळ नसेल ना तर सरळ सुकं खोबऱ्याचं वापरलं ना तरीसुद्धा चालतं, छान होते चटणी, काहीच हरकत नाही. फक्त सुकं खोबरं ना अर्धा तास गरम पाण्यामध्ये किंवा साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे. झाकण लावून छान असं बारीक करून घेऊयात. हे पहा, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मी चांगलं असं बारीक करून घेतलं. मला थोडंसं साखर आणि मीठ घालायची विसरले होते, आता साखर आणि मीठ घालायची आहे आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, या ठिकाणी मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. चवीला तर अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. रंग पहा सुरेख आलेला आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता आपण ह्याला ना 1 चमचा तुपामध्ये चुरचुरीत अशी फोडणी देऊयात. तडका पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. 1 चमचा तीळ आणि 1 चमचा जिरं घालायचे आहेत आणि चांगली ही तेलामध्ये किंवा तुपामध्ये कडकडीत त्याची फोडणी द्यायची आहे. जिरं किंवा कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात असाल तरच घाला, नाही घातली तरी काहीच हरकत नाही. आता ही चुरचुरीत फोडणी आपल्या चटणीवरती घालायची आहे. हे पहा, या ठिकाणी आपली मस्त अशी 2 मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी तयार आहे. परफेक्ट. आता एका साईडला ही इडलीची भांडी आहेत ना, ही सुद्धा पूर्णपणे थंड झालेली आहे. हे पहा, मस्त तुम्हाला मी दाखवते, इडली छान अशी टम्म फुगलेली आहे, जाळीदार तयार झालेली आहे, रवाळ तयार झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाही. खाताना ना घशाला दाटल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. 2 भांडी या ठिकाणी माझी तयार झालेली आहेत. परफेक्ट. साधारणतः 13 ते 14 इडल्या माझ्या तयार झाल्या. आणि आता काही काहींची भांडी इडलीची कधी कधी छोटी असतात, तर तुमच्या या ठिकाणी 17-18 इडल्यासुद्धा तयार होऊ शकतात. हे पहा, आता हे जे दुसरं भांडं मी लावलं ना इडलीचं, तर ते पहा त्याला अजिबात डाग पडलेला नाही, कारण की थोडंसं जास्त भिजलं ना ते पहिलं भांडं होऊसपर्यंत, त्यामुळे मस्त या पांढऱ्या शुभ्र झाल्या. आता आपण इडल्या डिमोल्ड करून घेणार आहोत. एखादा चमचा घ्यायचा, सुरी घ्यायचा, त्याच्या मदतीने कडा चांगल्या त्या सुरुवातीला लूज करून घ्यायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता इडली किती मस्त अशी रवाळ झालेली आहे, टम्म फुगलेली आहे, अजिबात काढताना मध्येच कुठेही तुटत नाहीये. हे पहा, पहिल्या भांड्यावरच्या सर्व इडल्या मी काढून घेतल्या. किती छान अशी जाळी पडलेली आहे इडलीला, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओवरूनच किती आपली इडली छान झालेली आहे. आता हे दुसऱ्या भांड्याची सुद्धा आपण इडली काढून घेऊयात. तुम्हाला मी मुद्दाम दाखवते हे दुसरं भांडं. हे पहा ना, या इडल्या किती छान अशा पांढऱ्या शुभ्र झाल्या. थोडासा मी सांगितलं ना साबुदाणा जाडसर राहिला होता ना, त्यामुळे हे जराशी लाल डाग पडले, पण काहीच हरकत नाही. हे पहिलं भांडं होऊपर्यंत ना थोडंसं माझं पीठ आणखी भिजलं, त्यामुळे पहा या दुसऱ्या भांड्याला अजिबात डाग वगैरे पडले नाही, मस्त अशा कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या इडल्यासुद्धा डिमोल्ड करून घेऊयात. ही इडली बनवायला ना फार सोपी आहेत, अगदी झटपट तयार होते, चवीला तर अगदी अप्रतिम लागते. आपण जी डाळ तांदळाची इडली खातो ना त्यापेक्षा थोडीशी वेगळ्या चवीची लागते, कारण ऑफकोर्स उपवासाची इडली आहे, भगर आणि साबुदाण्यापासून बनवलेली आहे, पण चवीला ना चटणीसोबत खूपच छान लागते. हे पहा, मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं 14-15 इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर छोट्या छोट्या बनवायच्या असतील तर जास्त होऊ शकतात. परफेक्ट.
तुम्हाला मी एक इडली जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इडली पहा ना किती मस्त अशी ह्या मागून इडलीला जाळी पडलेली आहे आणि बाहेरून ना म्हणजे वरच्या साईडने अगदी त्याला तडा गेलेली आहे, इतकी ती टम्म फुगलेली आहे. मस्त अशी कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी एक इडली तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे इडल्या बनवायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. आता तुम्ही ही इडली ना नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासामध्ये एकदा तरी जरूर नक्की करून पहा. ज्यांचा उपवास आहे ना ते तर आवडीने खातीलच, पण ज्यांना उपवास नाही घरामध्ये ते सुद्धा एकदम खुश होऊन जाते. इतकी वेगळ्या चवीची ही इडली तयार झालेली आहे आणि चवीला अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. आणि हो, चटणी बनवायला मात्र विसरू नका, खूप छान चविष्ट ही चटणी तयार होते. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चला तर असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.